म्हणजे घालायला कपडे नव्हते, पायात चप्पल नव्हती, शाळेला दप्तर नव्हतं. तुम्ही बरेच जण जिल्हा परिषदच्या मराठी शाळेत दप्तराची पिशवी, बाजाराची पिशवी घेऊन त्यात पुस्तकं टाकून शिकलेले असाल. खोटं आहे? खरंय खोटं आहे सांगा, बोलत चला. खरंय. आणि माझंही थोडंफार त्याच्यात मॉडिफाय करून तसंच काहीतरी परिस्थिती होती. ती परिस्थिती आज सुदैवानं तुमच्या मुलांकडे नाहीये, तो एक चांगला फॅक्टर आहे. परंतु तरी जर ते मुलं आपल्या आईवडिलाच्या कष्टाची जाणीव ठेवून, स्वप्नाची जाणीव ठेवून जर अशा परीक्षेमध्ये पास होत असतील तर ते नक्कीच कौतुकास पात्र आहे. आता इथं बसलेले जे विद्यार्थी आहेत, मी जास्त वेळ बोलणार नाही, थोडक्यात सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, खरं तर तुमच्या आईवडिलाच्या पोटी तुम्ही जन्म घेतला हे तुमचं भाग्य, कारण तुमच्या आईवडिलांनी कष्ट कष्ट घेऊन, अभ्यास करून, शिकून, त्या परिस्थितीत शिकून आज ते शिक्षक म्हणून तुमच्या समोर असल्यामुळं तुम्हाला त्याची कदाचित जाणीव नसेल. परंतु मी एक ज्यावेळेस ऊसतोड कामगाराच्या पोटी जन्म घेतला आणि आपल्याला माहिती बीड जिल्ह्यामधील आपण 70-80% लोक ऊस तोडायला जातात. सगळ्यांना सगळी परिस्थिती माहिती, नवीन सांगायची आवश्यकता नाही. 6-6 महिने आईवडील कारखान्यावरती असतात, 6 महिने बिना आईबापाचे पोरं गावाकडे राहतात. ही कहाणी किंवा ही गोष्ट माझ्या एकट्याची नाही तर प्रत्येक मुला मुलीची, ज्याचे आईवडील ऊस तोडायला जातात. आणि मग 6 महिने आईवडील कारखान्यावर, हे मुलं घरी आजी आजोबासोबत, भावंडासोबत राहून आपलं शिक्षण पूर्ण करतात. त्याच प्रकारे माझंही शिक्षण झेडपीच्या शाळेत सावरगाव घाट या ठिकाणी खाडे वस्ती आहे 30-40 लोकांची व घरांची, तिथं पहिली ते चौथी शिक्षण पूर्ण झालं. परत पाचवी ते दहावी मी काही आश्रमशाळा, वसतिगृह आणि त्याच्यानंतर गावातील भगवान महाराज विद्यालय मराठी शाळेमध्ये शिक्षण पूर्ण झालं. 11वी 12वी सायन्स केलं. परंतु 12वी झाल्यानंतर आत्ताही काही मुलं 12वीला असतील त्यांच्यासाठी सांगायचं आहे की बऱ्याच वेळा मग 12वी झाल्यावर आपल्या पुढे प्रश्न उभा राहतो की नेमकं आपण आता करायचं काय, आता आपण कुठल्या क्षेत्रामध्ये जायचं, आपण कुठल्या क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवायचं किंवा आपण कशामध्ये करिअर करायचं. आणि मग अशा वेळी ज्यावेळेस प्रसंग उभा राहतो, माझ्याही पुढे प्रश्न उभा राहिला की नेमकं आता करायचं काय. मी शाळेमध्ये थोडा चांगला समजदार होतो, शाळेमध्ये चांगला शिकत होतो, चांगला अभ्यास केलेला होता. मला माझी खात्री होती की मी इंजिनियर होऊ शकतो, डॉक्टर होऊ शकतो, इतर कुठल्याही क्षेत्रात जाऊन यशस्वी होऊ शकतो, एवढी खात्री होती. परंतु मी नेहमी सांगतो मुलांना की कुठलाही निर्णय घेताना 3 आपल्या क्षमता तपासा. सगळ्यात पहिली बौद्धिक क्षमता आपली काय आहे. खरंच आपण बौद्धिक क्षमता म्हणजे आपण जर एखाद्या क्षेत्रात उतरलो तर आपली बुद्धी तिथे चालेल का, आपण अभ्यास करू का, तेवढं कष्ट पेलू का, किंवा आपण त्याच्यामध्ये खरंच यश मिळवू का. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, देवाने प्रत्येकाला वेगवेगळी बुद्धिमत्ता दिलेली आहे. काहीला काही गोष्टीत इंटरेस्ट असतो, काहीला दुसऱ्या गोष्टीत इंटरेस्ट असतो. मग बऱ्याच वेळा आपण आपल्या बुद्धीचा, आवडीनिवडीचा विचार न करता करिअर निवडतो, असेही काही मुलं भेटतात. मग बौद्धिक क्षमता म्हणजे काय, तर आपण आपली बुद्धी, थोडक्यात गावरान भाषेत सांगायचं, आपण या पदासाठी, आपण या परीक्षेसाठी लायक आहोत का, आपली बुद्धी तिथं काम करेल का, आपण कष्ट घेऊ का, तेवढी पेलण्याची आपली क्षमता आहे. ही झाली पहिली क्षमता. दुसरी क्षमता म्हणजे शारीरिक क्षमता. शारीरिक क्षमता म्हणजे काय, की समजा मला पोलीस व्हायचंय, माझी हाईट 165 पेक्षा कमी आहे, तर आपण त्याच्यात पडायला नाही पाहिजे.
समजा मला पोलीस व्हायचंय आणि मी एक तास जर उभा राहिलो तर माझे हातपाय थरथर कापतात, तर आपण त्याच्यात पडायला नाही पाहिजे. कारण आज आम्ही पाहतो, मी गेले 6 महिने अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये होतो, मी एकही दिवस 5 तासाच्या वर झोपलो नाही. म्हणजे आज तुम्ही जर माझा मागचा 8 दिवसाचा जर झोप काढली तर 8 दिवसाची मिळून 20 तास व्हायची नाही. कारण तुम्हाला बऱ्याच जणांना, काही जणांना माहिती असेल की माझं काय काम चालू होतं. बऱ्याचशा रेड चालू होत्या आणि सगळ्या रेड या अंधार पडल्यावर सक्सेस होतात. कारण पिणारे खाणारे सगळे कधी बाहेर पडतात? अंधार पडल्यावर. आणि ते सगळे आमचे मित्र असतात, कारण त्यांच्याशिवाय रेड सक्सेस होत नाही. कारण आम्ही त्याला 100 देतो, तोच जातो, पीत बसतो, मग आम्हाला कळतं की इथं दारू विकली जाते. तर सांगायचा अर्थ हा की मग जर एखाद्याला पोलीस व्हायचंय आणि त्यांनी सांगितलं नाही एक तास जरी उभं राहिले तरी माझे हात थरथर कापतात, मला 8 तास 10 तास झोप लागते, चालणार आहे का? आमचा आता नगरला मोहरम झाला, मोहरम जो सण असतो मुस्लिम समाजाचा, 36 तास बंदोबस्त होता. त्यानंतर ज्यावेळेस आता आम्ही रेड करतो, आमच्या आता कालच आम्ही एक वाळूची MIDC police station हद्दीअंतर्गत एक 61 लाखाची रेड केली, तर त्याच्यामध्ये टिप्पर अंगावर घातले आमच्या. मग त्याच्यानंतर नेवाशाला गेली, तिथंही तसंच झालं. बाईकवर पळावं लागतं, त्यांच्या मागे धावावं लागतं. नेवाशाला ज्यावेळेस एकाच्या मागे पळालो मी तर ऊसामध्ये तो पळत होता, पाय चिखलात फसत होते, मी त्याच्या मागे पळत होतो. म्हणजे मला सांगायचंय काय की शारीरिक क्षमता म्हणजे काय, तुम्ही ज्या क्षेत्रात जाणार आहेत त्या क्षेत्रात लागणारं कष्ट, शरीर, ते पण तयारी पाहिजे. नाहीतर मग एखाद्याला दिवसातून 4 वेळा जेवण लागतं, ज्यूस लागतं, काजू बदाम हे ते चालणार आहे का? आणि तो पोलीस झाला नाही. तर मला एक सांगायचं मुलांना, निवडताना आपल्याला आयुष्य घालवायचं असतं, त्याच्यामध्ये आपली शारीरिक क्षमता सुद्धा आहे का त्याला आहे ते सुद्धा पहा. तिसरी गोष्ट आर्थिक क्षमता. आता इथं तो काय प्रश्न उद्भवत नाही, कारण तुम्ही सगळे शिक्षकाचे मुलं मुली आहेत म्हटल्यावर शिक्षकांना दाबून पगार असतो, असतो का?
नाही, दाबून नसतो.
वरून सोसायटी आहे म्हणजे काय आहे, सहकारी पतसंस्था आहे, त्यात पण बरंचसं व्याज, मला वाटतं चांगल्या सुविधा आहेत, सांगत होते प्रस्ताविकमध्ये. त्यामुळे तुम्हाला तिथं आर्थिक क्षमतेची काही अडचण नाही. पण मी ज्यावेळेस विचार केला त्यावेळेस मला आर्थिक क्षमतेचा पण विचार करावा लागला की आपल्या आईबाप कारखान्यावरती गेल्यानंतर 2 आई वडील, 2 जनावरं, बैल, ज्यावेळेस एक चौघ जण जनावरासारखं राबतात त्यावेळेस कुठेतरी 50-60 हजार वर्षाला भेटतात. आणि मग मी म्हटलं आपण जर इंजिनिअरिंग, डॉक्टर, नीट, पायलट बिलट होण्याचा विचार केला, आपलं सगळं विकलं तरी फीस भरू शकत नाही. मग मी ठरवलं, मग माझ्या पुढे प्रश्न एक उभा राहिला की आपल्याला सगळ्यात महत्वाचं करायचं आहे का? मी नेहमी सांगतो, मला ना लाल दिव्याच्या गाडीसाठी, ना क्लास 1 अधिकारी होण्यासाठी, ना कुठल्या पैशा पाण्यासाठी, आयुष्यारामासाठी, ना खूप फिरण्यासाठी, मिरवण्यासाठी कधीच अधिकारी व्हायचं नव्हतं. मला सिंपल एक गोष्ट होती की माझे आईबाप ऊस तोडतायत, राबराब राबतायत, जनावरांसारखं जगतायत, माणूस म्हणून सुद्धा त्यांना जगण्याचा अधिकार नाही. तर मी एकच सांगतो, मला एकाच गोष्टीसाठी अधिकारी व्हायचं होतं, मला फक्त अधिकारी होऊन माझ्या आईबापाच्या हातातला कोयता बंद करायचा होता, मी त्यासाठी अधिकारी झालो.
त्यामुळं मुला मुलींनी आज ठरवण्याची वेळ आलेली आहे. आम्ही पोलीस अधिकारी म्हणून काम करत असताना आज पाहतो समाजामधलं वास्तव भयानक आहे. सांगायला गेलं तर वेळ खूप लागेल, परंतु आज 15-16 वर्षाच्या मुली कसल्या तरी छपरी मुलासोबत पळून जाताना दिसतात. 15, 16, 14 वर्षाचे मुलं गुन्हेगारी करताना दिसतात. मागच्या महिन्यातील घटना आहे, नगर शहरामध्ये एका प्रतिष्ठित शाळेमध्ये 8वीच्या मुलाने खून केला, तुम्ही वाचलं असेल. बीडची घटना, एका कोचिंग क्लासेसवर पोक्सो सारखे गुन्हे दाखल होतात. सांगली का साताऱ्याची एक घटना आहे की मुलीने का मुलाने अभ्यास केला नाही म्हणून पालकांनी घरी येऊन मारला आणि त्याचा त्याच्यात मृत्यू झाला. ऐकलं ना तुम्ही? म्हणजे आज समाजातलं जर वास्तव पाहिलं तर विद्यार्थी, शिक्षक आणि पालक तिघांनाही विचार करण्याची आवश्यकता. त्यामुळे मुला मुलींनी एक लक्षात ठेवणं आवश्यक आहे. ज्यावेळेस 15-16 वर्षाची मुलगी काहीतरी चुकीचं करते, आईबाप गुराढोरासारखे रडत असतात आणि त्या मुलीला काही फरक पडत नाही. त्यामुळे एक पोलीस अधिकारी म्हणून सांगणं की जोपर्यंत विद्यार्थी मित्रांनो आणि लहान भावंडांनो, जोपर्यंत तुमच्या डोक्यामध्ये आईवडिलांचे स्वप्न, आईवडिलांचं कष्ट, आईवडिलांचे ध्येय आणि आईवडील तुमच्यासाठी बघत असलेले रात्रंदिवस स्वप्न तुम्हाला जगवण्यासाठी, घडवण्यासाठी, शिकवण्यासाठी, बनवण्यासाठी करत असलेली धडपड जर तुमच्या डोळ्यात आणि डोक्यात असेल तर तुमचा मार्ग चुकणार नाही, तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे खरं मोटिवेशन काय असतं? बऱ्याच वेळा बरेच विद्यार्थी आमच्यासारख्या अधिकाऱ्यांचं लाल दिव्याची गाडी बघून, खाकी वर्दी बघून, भाषण ऐकून क्षेत्रामध्ये येतात किंवा काहीतरी करण्यासाठी निघतात. माझं सांगणं आहे ना, आमचे भाषण ऐकून या, ना आमचे फोटो बघून या, ना काहीतरी कोणाच्या तरी मोटिवेशन स्पीकरचं भाषण ऐकून या. तुम्ही तुमच्या आई बापासाठी, आई वडिलांसाठी, त्या आई वडिलांचं कष्ट कमी करण्यासाठी, आई वडील आता पहा, जरी तुमचे आई वडील शिक्षक असले, जरी थोडंसं नोकरी थोडी ऐशारामाची असली, आहे का? आहे का? असं सगळ्यांना वाटतं की शिक्षकासारखा जॉब नाही, नाही आहे तसं. जरी तसं असलं तरी पण प्रत्येक वडील, प्रत्येक आई तुम्ही काहीतरी घडावं यासाठी धडपड करत असतो. त्यामुळं माझं सांगणं आहे, आज ज्यावेळेस तुमचा इथं तुम्हाला पुरस्कार दिला जातो किंवा कौतुक केलं जातं, त्यावेळेस तुमचे वडील, तुमची आई अख्ख्या गावाला सांगत असतात, माझी पोरगी, माझा पोरगा नीटमध्ये पहिला आला, दुसरा आला, जिल्ह्यात तिसरा आला, स्कॉलरशिपमध्ये आला. तर तो स्वाभिमान, तो मान आणि तो सन्मान त्याच लेवलला ठेवण्यासाठी अभ्यास करा. आणि मला असं वाटतं की स्पर्धा परीक्षेत मला आता सांगत होते साहेब की स्पर्धा परीक्षेमध्ये रेशो कमी आहे. आता शिक्षकांची सुद्धा काय झालंय, का कमी आहे रेशो तुम्हाला सांगतो. सगळ्या शिक्षकांची मुलं हे बऱ्यापैकी नीट, इंजिनिअरिंग, डॉक्टर याच्याकडे जास्त वळतात. तेही चांगलं क्षेत्र आहे, मी म्हणणार नाही इकडे आणि तिकडे, परंतु स्पर्धा परीक्षा सुद्धा एक चांगलं क्षेत्र आहे जे आजमावलं पाहिजे. आणि आज अभिमानाने सांगेल की जे गावखेड्यातले पोरं आहेत, जे उलट ऊसतोड कामगाराचे, शेतकऱ्याचे पोरं आहेत, हे आज स्पर्धा परीक्षेत जास्तीत जास्त अभ्यास करतात आणि निकालामध्ये सुद्धा गरिबाचे, सामान्यातले पोरच तुम्हाला जास्त दिसत आहेत, ही अभिमानाची बाब आहे. आणि बीड जिल्ह्याचा रेशो तर जास्त आहे, म्हणजे तुम्ही जरी पाहत नसाल पण आज आम्ही पाहतो PSI, SPI, ASO, tax assistant, clerk आणि इव्हन राज्यसेवेत सुद्धा बीड जिल्ह्याचा रेशो चांगला आहे. त्यामुळं आता मुलांनी त्या पण क्षेत्राचा विचार करत आपलं मार्गक्रमण केलं पाहिजे. मला पुढे जायचं असल्यामुळं मी जास्त वेळ घेत नाही, परंतु खऱ्या अर्थानं नक्की कधी जर भविष्यात मला तुमच्या पुढच्या कधी कार्यक्रमाला येण्याचा योग भेटला तर मी आवर्जून येईल.
सरांनी अभ्यास करू सांगितलं.
तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो. ज्या मुलांचं आपण आता कौतुक केलं त्या मुलांचं अभिनंदन करतो. तुमच्या पतसंस्थेलाही खूप खूप शुभेच्छा देतो. असंच तुमचं इथं भांडवल लावलंय, भाग भांडवल 28 कोटी आहे, ते 100 कोटीपर्यंत जावं. तुम्ही असंच उत्तरोत्तर प्रगती करत राहावं. आमचं एखादं खातं या बँकेत असावं, ती फक्त शिक्षकांची आहे, बरोबर ना? पाहू, चान्स आहे, अजून लग्न झालेलं नाही. तर सगळ्यांना शुभेच्छा देत आणि सगळ्यांचे खूप खूप आभार मानत मला इथं बोलावलं, आमंत्रित केलं, सन्मान केला, कौतुक केलं, त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. असाच कार्यक्रम तुमचा पुढे चालू राहू द्या आणि मी आपली रजा घेतो. Thank you. Jai Hind.
शिक्षक पडले, शिक्षक पडले, एखादं पडले काय शिक्षक?
धन्यवाद साहेब, आपल्या या पाहुण्यांचं निश्चितच स्वागत आहे. मित्र हो, चेहरा किसी क्रीम पाउडर से नहीं, चेहरा किसी क्रीम पाउडर से नहीं, बल्कि अपनी काबिलियत से चमकते हैं.